संजय राऊत आज पुन्हा एकदा राज ठाकरे यांच्या भेटीसाठी शिवतीर्थ त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. जागा वाटपावर अंतिम चर्चा आजच्या चर्चेत होण्याची शक्यता आहे. संजय राऊत तिसऱ्यांदा राज ठाकरे यांच्या भेटीला पोहोचलेत. बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई देखील यावेळी उपस्थित आहेत. राज ठाकरे यांच्या भेटीनंतर संजय राऊत मातोश्रीवर जाणार आहेत. संजय राऊत गेल्या आठवड्याभरात तिसऱ्यांदा राज ठाकरे यांच्या भेटीला गेलेत. श्रेयस सावंत आपले प्रतिनिधी थेट शिवतीर्थाबाहेरून आपल्याला या भेटीसंदर्भातले अपडेट देत आहेत. श्रेयस, किती वेळ झाला संजय राऊत पोहोचलेत आणि हा चर्चेचा टप्पा कुठपर्यंत पोहोचलाय?
करू शकतात आणि खात्री असल्यामुळेच लोक दादांचं ऐकतात, म्हणून नगराध्यक्ष जास्त आहेत आमचे.
जिल्ह्यात काल जी जादू दिसली दोन महापालिकेत.
काही तांत्रिक अडचणी येतात, त्यामुळे आमचा संपर्क होऊ शकत नाहीये. मात्र एक महत्वाची अपडेट, संजय राऊत आज पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या आठवड्याभरात तिसरी भेट आहे. संजय राऊत राज ठाकरे यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. ठाकरे बंधूंची युती निश्चित आहे आणि जागा वाटप देखील ठरेल. मात्र या जागांसंदर्भात चर्चा करण्यासाठी संजय राऊत हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये समन्वय साधतायत. आता राज ठाकरेंना भेटण्यासाठी ते शिवतीर्थावर पोहोचले आहेत. मात्र या भेटीनंतर ते मातोश्रीवर जातील आणि उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करतील. त्यांच्याबरोबरच बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई हे देखील उपस्थित आहेत. त्यामुळे एकूणच मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीमधून कोणाला किती जागा मिळतात हे लवकरच स्पष्ट होईल. राज ठाकरे यांच्या भेटीसाठी आता संजय राऊत तिसऱ्यांदा शिवतीर्थावर पोहोचलेत. पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. श्रेयस, संजय राऊत किती वेळ झाला ही चर्चा करतायत आणि जागा वाटपाचा मुद्दा कुठपर्यंत पोहोचलाय? पुन्हा एकदा तांत्रिक अडचण उद्भवली आहे, मात्र त्यांच्याकडून आपण अपडेट घेऊयाच. राज ठाकरेंना भेटण्यासाठी संजय राऊत आज तिसऱ्यांदा राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावर पोहोचलेले आहेत. उद्या पत्रकार परिषद घेतली जाईल. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे संयुक्त पत्रकार परिषदेत घेऊन जागा वाटपासंदर्भात देखील सांगतील अशी माहिती खुद्द खासदार संजय राऊत यांनी आज सकाळी दिली आणि त्यानंतरच जागा वाटप फायनलाइज करण्यासाठी, थेट निश्चित करण्यासाठी आज संजय राऊत शिवतीर्थावर पुन्हा एकदा पोहोचलेत. पुन्हा एकदा जाऊयात, आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याला या संदर्भातील अधिकचे अपडेट देतील. श्रेयस,
कस्तुरी, आता संजय राऊत इथं येऊन 10 मिनिटं झाले. संजय राऊत हे शिवतीर्थ हे निवासस्थान आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचं, ते इकडे आले आहेत. मागच्या 3 ते 4 दिवसापासून रेग्युलरली आपण बघू शकतोय संजय राऊत इकडे येतात. आज संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत घेऊन थेट सांगितलेलं आहे की आता आमच्या चर्चांमध्ये सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, काही गोष्टीच बाकी आहेत, म्हणजेच काय तर थोडासा हात तो जो आहे तोच फक्त बाकी असं म्हटले आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे आज ही शेवटची बैठक जी संजय राऊत शिवसेना ठाकरे गटाचे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेमध्ये होते का, हा सर्वात मोठा प्रश्न कस्तुरी उभा राहिला आहे. त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आत्ताच्या घटकेला आपण बघितलं गेलं तर जो जागेचा तिढा निर्माण झालेला, तो जागेचा तिढा निर्माण झाला होता तो दूर झालाय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न उद्भवतोय. आपल्याला जी सूत्रांच्या माहितीनुसार आपल्याला गोष्टी कळल्या की उद्या NSCI डोममध्ये जिकडे विजय मेळावा झालेला तिथेच पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येऊन पत्रकार परिषदेत घेऊन आपली युती घोषित करतील. आता ती फक्त युती घोषित करतील का, तर त्याचा अर्थ नाहीये. ते युतीसोबत खऱ्या अर्थानं जे जे सीट शेअरिंग आहे ते सुद्धा उद्याच खऱ्या अर्थानं लोकांना सांगणार आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे त्याच्याकडे सुद्धा महाराष्ट्र लक्ष लागलंय की कोणाला किती जागा मिळणार लढण्यासाठी.
श्रेयस, तुम्हाला थोडं थांबवते.
आणि या
उद्धव ठाकरेंच्या नेत्या किशोरी पेडणेकर आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत. किशोरीताई, आता पुन्हा संजय राऊत राज ठाकरेंना भेटण्यासाठी शिवतीर्थावर पोहोचलेले आहेत. जागा वाटप निश्चित झाले का?
99% तर निश्चित झालेला आहे. प्रत्येक पक्षामध्ये जर आपण पाहाल, शेवटचं म्हणजे हत्ती गेलेलं आहे, शेपूट राहिलंय आणि त्या शेपटाला थोडा जोर होतोय प्रत्येक पक्षातून. आता दोन्ही पक्षप्रमुख म्हणून साधक बाधक चर्चा चांगल्या झालेल्या आहेत.
बरं.
बऱ्यापैकी म्हणजे समंजसपणा दाखवलेला आहे दोघांनी. त्यामुळे आता अगदी अंतिम टप्प्याला आलेली आहे.
पण 99% झालं असं तुम्ही म्हणताय, मग 1% कुठे अडलाय?
कदाचित आज 1% काही बघा पक्षामध्ये शिवसेना 2017 ज्या लढलो त्या जिंकलेल्या सीट असताना काही ठिकाणी त्यांच्या मागण्या आहेत किंवा होऊ शकतात, मग त्याच्यासाठी ते दोघंही म्हणजे अगदी अगदी लास्ट ह्याच्यावर आहे. पण आजच्या दिवसात ते होईल.
बरं
कदाचित संजय राऊत तो हे घेऊनच उद्धवजींकडे जातील आणि उद्याच्या दिवसाला ती कदाचित डिक्लेअरही होईल.
बरं. पण महाविकास आघाडीमधल्या काँग्रेसनं राज ठाकरेंना सोबत घेण्यास विरोध केलाय, पण दुसरीकडे काँग्रेसने महाविकास आघाडीमध्ये राहूनच राज ठाकरेंना घेऊन एकत्र लढावं अशी भूमिका मांडली जाते, म्हणजे असे प्रयत्न होत आहेत, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढलो. महाविकास आघाडीच्या याच्यामध्ये लढत असताना
हम्म
आम्हाला जे आज टार्गेट केलं जातं ते काँग्रेस सोबत का गेले म्हणून, पण तरी पण महाविकास आघाडीचे आम्ही आहोत. आम्ही काँग्रेस बरोबर 2019लाच एकत्रित झालोय.
हम्म
आपण तीच अपेक्षा असतात की आपण सगळ्यांनी एकत्र लढूया आणि आपल्या समोर जे आज तुल्यबळ म्हणून किंवा देशात आम्हीच एकटे राहणार असा ज्या हे होत आहेत त्याला एकत्रित लढणंच जास्त महत्वाचं वाटतंय.
बरं. हम्म हम्म
पण आता प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाला काय वाटतं ते त्याचा त्याचा निर्णय.
नक्कीच. बरं, धन्यवाद किशोरीताई, तुम्ही आमच्याशी संवाद साधला, तुमची प्रतिक्रिया मांडली त्यासाठी. आपण पाहतोय संजय राऊत राज ठाकरे यांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. पुन्हा आमच्या प्रतिनिधींकडे जाऊया. श्रेयस, आता किती वेळ झालाय संजय राऊत राज ठाकरे यांच्याशी चर्चा करतायत?
संजय राऊत आताच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या घरून निघालेत आणि मातोश्रीवर निघालेत. आपण बघू शकतो संजय राऊत यांचा कॉन्वॉय जो आहे तो आता निघालेला आहे. संजय राऊत हे 20 ते 25 मिनिटं ही बैठक पार पडली, ज्यात खऱ्या अर्थानं जो काही डिसिजन आहे जो मनसे अध्यक्ष राज ठाकरे दिला आहे तो घेऊन थेट संजय राऊत जे आहे ते आता मातोश्रीवर जाणार आहेत. मातोश्रीवर गेल्यानंतर पुढचे जे निर्णय आहे जो खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरे पक्षप्रमुख घेतील त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मात्र आता आपण बघितलं गेलं तर 20 ते 25 मिनिटं बैठकीनंतर संजय राऊत हे थेट शिवतीर्थावर निघालेत आणि मातोश्रीवर कुठल्याही क्षणी पोहोचणार आहेत. मातोश्रीवर गेल्यानंतर ज्या काही शिवतीर्थावर आल्यानंतर राज ठाकरेंकडून ज्या काही इन्फॉर्मेशन मिळाल्या, काय कन्सिडरेशन आहे, आपण खऱ्या अर्थानं कुठे कुठे लढतोय, कुठे तिढा निर्माण झालाय, कुठल्या तिढा निर्माण झालेल्या गोष्टी क्लिअर झाल्यात का कस्तुरी, या सगळ्या गोष्टींचा मॅसेज घेऊन आता संजय राऊत जे आहे ते थेट आता मातोश्रीवर निघालेत.
हम्म
पुढचा निर्णय जो असेल तो आता ठाकरे बंधूंच्या बैठकीत होईल का, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कस्तुरी आज आहे की आपण बघू शकतो सूत्रांच्या माहितीनुसार अशी सुद्धा चर्चा होती की आजच्या घटकेला ठाकरे बंधू एकत्रित एक बैठक करू शकतात.
हम्म
म्हणजेच काय तर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे ह्यांच्याच करत बैठकीत हा जो तिढा निर्माण झालाय 1-2 जागेंचा, तो जागेंचा तिढा सुटेल का, आणि जर सुटला, कारण उद्या पत्रकार परिषद आहे आणि उद्या पत्रकार परिषदेत घोषणा जी होणार आहे ती घोषणा युती निमित्ताने होणार आहे, ती घोषणा सीटची होणार आहे आणि सीटची घोषणा होत असताना कुठे ना कुठे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर व्हायला हव्यात.
हम्म
तेच मॅसेज घेऊन आता मातोश्रीवर संजय राऊत गेलेत. आता पुढच्या काय गोष्टी पाऊल काय असेल, उद्धव ठाकरेंचं काय पाऊल असेल, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी खरं तर संजय राऊतांना काय सांगितलंय, या सगळ्या बैठकीत काय घडलंय, ही शेवटची बैठक असू शकते असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
हम्म
पुन्हा एकदा आपण शिवतीर्थावर जाऊया. अजूनही मनसे नेते बाळा नांदगावकर असतील, नितीन सरदेसाई असतील, हे शिवतीर्थावरच कस्तुरी आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे बैठकांचा आता मॅरेथॉन बैठकांच्या दोन्ही पक्षांमध्ये सुरुवात झालेली आहे.
बरं. हम्म
आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे दोन्ही पक्षांसाठी, त्याचा अर्थ असा कारण उद्यासाठी फॉर्म भरण्याची सुरुवात आहे.
हम्म
त्यामुळे कुठे ना कुठे जो काही निर्णय होणार आहे तो पत्रकार परिषदेत जो डिसिजन होणार आहे त्या निर्णयावर दोघंही पक्षांना ठाम राहावं लागेल आणि ते निवडणुकीनंतर सुद्धा. त्यामुळे कुठे ना कुठे आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे शिवसेना ठाकरे गटासाठी, मनसेसाठी. आणि आता तोच मॅसेज घेऊन संजय राऊत थेट मातोश्रीवर निघालेत.
नक्की श्रेयस, घडामोडींना वेग आलाय, त्यामुळे आता ठाकरे बंधूंमध्ये जागा वाटप कसं होतंय, कोण उमेदवार ठरतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय संजय राऊत राज ठाकरे यांची आज त्यांनी तिसऱ्यांदा भेट घेतली आहे. ते आता मातोश्रीकडे रवाना झालेत. यानंतर उद्धव ठाकरे यांच्याशी ते चर्चा करतील. त्यामुळे हे जे जागा वाटपाचं गणित आहे त्यातला जो तिढा आहे तो आजच सुटू शकतो, कारण उद्या पत्रकार परिषद आहे आणि त्यातूनच घोषणा होण्याची शक्यता आहे. तर आज संजय राऊत आपल्या माध्यमांशी बोलण्यासाठी आले होते आणि त्यावेळी ते काय म्हणाले त्या भेटी संदर्भात, जागा वाटपासंदर्भात, यावर एक नजर टाकूयात.
20 तारखेपासून मला वाटतं अर्ज भरण्याचं सुरुवात आहे. त्याच्या आधी 100% शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या युतीची घोषणा एकत्रितपणे धूमधडाक्यात वाजत गाजत केली जाईल. नाटक असेल तर ते प्रीतीसंगम नाटक आहे आणि महाराष्ट्राची जनता या प्रीतीसंगमामध्ये सहभागी होईल. नाटक कुठलं आहे? काल नगरपालिका निवडणुकांचे निकाल लागले ते नाटक आहे आणि काही नाटकाची तिकीटं मालक स्वतःच विकत घेऊन रिकाम्या थिएटरपुढे नाटकं करतात. म्हणजे आमचा शो हाऊसफुल, कालचा शो हाऊसफुल अजिबात नव्हता. दोन भावांचं युती, मनोमिलन, बरं का, एकत्रीकरण हे झालेलं आहे. आता राजकीय युतीविषयी म्हणाला महानगरपालिकेतल्या तर मुंबईसह इतर नाशिक, कल्याण डोंबिवली, ठाणे इकडल्या चर्चा जवळजवळ अंतिम टप्प्यात आल्या, काही ठिकाणी संपलेल्या आहेत. तरीही इतक्या मोठ्या महानगरपालिका आहेत, शेवटपर्यंत त्या यादीवर हात फिरवला जातो.
तर आपण पाहतोय संजय राऊत यांनी आज राज ठाकरेंची तिसऱ्यांदा भेट घेतली. आता ते मातोश्रीकडे रवाना झालेत. उद्धव ठाकरे यांच्याशी ते चर्चा करतील. दरम्यान या सगळ्या घडामोडींसंदर्भातले काही महत्त्वाचे मुद्दे ते आपण पाहूयात. ठाकरे बंधूंच्या युतीची उद्या घोषणा होणार आहे. NSCI डोममध्ये पत्रकार परिषद होते. दादर, माहीम, शिवडी, भांडूपमधल्या काही वॉर्डमधल्या जागांवरून अजूनही ठाकरे बंधूंमध्ये तिढा कायम आहे. संजय राऊत आज राज ठाकरेंची भेट घेऊन आता उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी रवाना झालेत. अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आपण पाहतोय. मात्र हा तिढा सोडवून उद्या पत्रकार परिषदेमध्ये ठाकरे बंधू काय घोषणा करतायत हे पाहणं महत्त्वाचं असेल.